तेविसावा वर्धापन दिन आणि माननीय श्री संतोष बाबू युवराज गावडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा.
येत आहे आपल्या सर्वांचा भूमिपुत्र, आपल्या सर्वांचा आपला खासदार या ठिकाणी उपस्थित होतात. आलेल्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत पिलीवच्या मातीतून एक युवक नेतृत्व उभं राहिलं आणि युवा मोर्चाचा सोलापूर जिल्हाध्यक्ष पदावरती विराजमान झाला ते सन्माननीय शिवराज पुगळे. आपण या ठिकाणी उपस्थित विनंती करतो, आपण सर्वांनी बसून घ्यावा.
सर्व सन्मान्यांना विनंती असेल, कृपया आपण स्थानापन्न व्हा. मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी.
तुम्ही घेणार नाही, बुके घेणार नाही, पण हे रोपटं दिलं निळा देवदारच्या पाण्यासाठी.
डेअरीच्या वर्धापन दिनानिमित्त आणि माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांच्या शुभेच्छा कार्यक्रम आयोजित केलेले आपले फलटण तालुक्याचे आपले सर्वांचे नेते माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, त्याचबरोबर मागाशी येऊन गेलेले अर्जुनजी देसाई साहेब आणि आपल्या फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रल्हादरावजी साळुंके पाटील, जिल्हा सरचिटणीस जयकुमारजी शिंदे साहेब, तालुका अध्यक्ष भजनाना, त्याचबरोबर अभिभया धनंजय दलाली, सर्व व्यासपीठ. आज माझ्या डेअरीचा तेविसावा वर्धापन दिन जरी असला तरी अगोदर मी प्रत्येक पाच वर्षाला मी वर्धापन दिन साजरा केलेला आहे. गेले मी आठ दिवसापूर्वी दादांशी माझी चर्चा झाली, तुम्ही वेळ देणार असेल तर मला वर्धापन दिनाचे टायमिंग द्या, मला वर्धापन दिन साजरा करायचा आहे. त्यानंतर मी नियोजन केलं आणि वर्धापन दिन साजरा झाला म्हणजे नियोजित केला आणि पत्रिका काढली. त्यावेळेस बऱ्यापैकी गावागावात अशी चर्चा झाली की आता आता वर्धापन दिन कुठला आला. अरे बाबांनो, दोन हजार अठरा साली मी वर्धापन दिन साजरा केला होता, दोन हजार तेरा साली बी केला होता, दोन हजार आठ साली बी केला होता. प्रत्येक पाच वर्षाला वर्धापन दिन साजरा करण्यामागचं कारण एक आहे की समोर बसलेले सर्व माझे दूध उत्पादक हे प्रत्येक वेगवेगळ्या गावचे आहेत आणि त्यांची गावची यात्रा प्रत्येक वेळेस वेगळी असते. त्याच्यामुळे मला प्रत्येकाचं आमंत्रण जेवणाचं असतं, मी त्यांचे आमंत्रण स्वीकारतो. पण माझ्या गावच्या यात्रेला मी सगळ्यांना जर बोलवलं तर त्यांची सेवा करणं मला शक्य होत नाही. म्हणून पाच वर्षातनं मी एकदा कार्यक्रम घेतो आणि जेवणाचा कसा निमंत्रण द्यायचं म्हणून डेअरीचा वर्धापन घालून मी त्यांना भेटवस्तू किंवा लकी ड्रॉ सारखा प्रकार म्हणजे नियोजन करतो आणि जेवणाचा मी कार्यक्रम करतो. त्याच्यामुळं त्यांना असं वाटत असेल की आता दोन चार महिन्यावर इलेक्शन आले आणि कुठेतरी यांना आपलं इलेक्शनच्या नावाखाली कार्यक्रम घेतला असेल. पण तुम्हाला मी सांगतो, रणजित दादा त्यांच्याबरोबर मी प्रामाणिक तर शंभर टक्केच आहे, पण जो निर्णय घेतील त्याच्याशी मी सहमत असणार आहे. त्याच्यामुळं मध्यात काही शंका घ्यायची समोरच्यांना गरज नाही, हे लक्षात आहे. आणि एक विषय असा झाला, म्हणजे प्रसंग सांगतो की स्वराज डेअरीला इथं राजुरीत प्लॅन झाला, त्यावेळेस मी क्वालिटीचा जे केमिस्ट असतो त्यांच्याने माझी थोडीशी वादविवाद झाला आणि त्यांना मी सांगितलं मी संध्याकाळपासून दूध काय घालणार नाही, म्हणजे स्वराजला. तसा विषय झाल्यानंतर मला काही कोणाचा फोन आला नाही. आता आपण तर सकाळी म्हणजे संध्याकाळी स्वराजला दूध घालणार नाही, मग आता दुधाचं करायचं काय, आणि दुसरीकडे तर घालायचं नाही, दादांना आपल्याला सोडायचं नाही. मी अक्षरशः संध्याकाळचं कलेक्शन वाजेगावच्या वड्यात गेल्यानंतर मी दूध ओतून दिलं. एवढं केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दादांना समजलं की बाबा रात्री दूध आलं नाही. दादांना लतीफबाई तांबोळे यांना चौकशीला पाठवलं. लतीफबाईने चौकशी इकडे तिकडे केली, कुठल्या डेअरीला ह्याचं दूध गेलं नाही आणि दूध तर रातचं कुठे गेलं. मग ह्याच्यावरती त्यांच्या लक्षात आलं की ह्यानं काय केलं, त्यांना कुठनं कळलं मला माहित नाही, पण ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना दादांना सांगितलं, त्यावेळी दादांना मला डेअरी बोलवून घेतलं आणि दादांना सांगितलं याच्या पुढे तुला कधी अडचण येणार नाही आणि रात्रीच्या दुधाचे बी पैसे द्यायची जोखमदारी माझी लागली, म्हणजे ओतून दिलेल्या बी दुधाचे पैसे दिलेलं हे या ठिकाणी बसलेले आमचे नेते माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. एवढंच या या गोष्टीमुळं मी अठरा वर्ष एका ठिकाणी राहिलो. यानंतर सांगायचं झालं ना, आता एवढंच बोलतो. आणि दादा एक माझं दोन प्रश्न आहेत गावासाठी की फलटण पूर्व भागामध्ये ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतलाय की महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाची जागा आहे, ग्रामपंचायतकडं ही जागा आहे, तर ही क्रीडांगण आहे की ह्या चार पाच गावातील कमीत कमी एक शंभर एक पोर हे प्रत्येक मध्यक रविवारी इथं मॅचेस होतात. त्यामुळे आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी ग्राउंड म्हणजे क्रिकेटचं ग्राउंड तयार करून द्यावं एवढीच मी आपल्याला मागणी करतो. त्याचबरोबर या ज्या आपण चौकातून आलो त्या चौकामध्ये मुंजोडी गावातून सुद्धा लोक येणारे आहेत, आंध्रुड आणि कुर्लीतून येणारे आहेत आणि राजुरी, त्याच्यामुळे चार पाच गावाचा हा मेन चौक आहे. आता बरड सारख्या ठिकाणी सुपर गाड्या थांबतात. माझ्या भागातल्या मुलींचा प्रश्न शाळेचा असा आहे की फलटणवरून जर शाळेतून आल्या तर त्यांना बरडला उतरावं लागतं आणि बरड पासून चार किलोमीटर त्यांना राजुरीत यायचं म्हणलं तर चालत यावं लागतं आणि कुरोलीला जायचं म्हणलं तर सहा सात किलोमीटर जावं लागतं. त्यामुळे राजूर सारख्या ठिकाणी, कुरोली पाटी पाटीसारख्या ठिकाणी चौकामध्ये सुपर एसटी थांबली पाहिजे आणि शटल एसटी कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. या दोन कामं माझी महत्वाची आहेत, हे आपण मार्गी लावत एवढंच बोलतो. आणि आपण सर्वजण डेअरीच्या वर्धापन आणि डेअरी वाजा.
राजुरीचं तेहतीसावं वर्धापन दिन आणि त्या डेअरीचे संचालक चालक श्री संतोष गावडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संयुक्त असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून सवलतीच्या दरातील एकशे त्रेपन्न वस्तूंचा वितरणाचा समारंभही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे दूध उत्पादकांच्यासाठी भव्य मोफत लकी ड्रॉ याचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांच्यासाठी स्नेहभोजनाचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या सर्व संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपणा सर्वांचे लाडके माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, व्यासपीठ व्यासपीठावर बरेच नेते मंडळी सर्व उपस्थित आहेत, त्यामुळे कोणाचाही नामोल्लेख न करता व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, नेते, भाजपचे सर्व पदाधिकारी, राजुरी पंचक्रोशीतून आलेले सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि प्रामुख्यानं आजचे सत्कार मूर्ती संतोष गावडे पाटील, त्यांचा सर्व मित्र परिवार आणि समोर उपस्थित असलेले या राजुरी पंचक्रोशीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, महिला, बंधू भगिनी आणि सर्व दूध उत्पादक मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आज या ठिकाणी एक आगळ्या आणि वेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन या डेअरीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एवढ्या छोट्या कार्यक्रमाचं निमित्त साधून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांची, महिलांची गर्दी जर आपण पाहिली तर हा एक वेगळा आणि आगळ्या अशा कार्यक्रमाचं स्वरूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. आज या ठिकाणी संतोषच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. आज या ठिकाणी जवळजवळ एक तासापासून अनेक कार्यकर्त्यांनी संतोषच्या कार्यावर आणि कार्यपद्धतीवर आपली मतं व्यक्त केलेली आहेत. संतोषच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी म्हणेन कीर्ती मूर्ती लहान पण कीर्तिमान असं काम संतोष गेल्या अनेक वर्षापासून या परिसरात चाललेलं आहे. दुग्ध व्यवसायामध्ये पदार्पण करताना राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रात एक आगळा आणि वेगळा ठसा संतोषने या परिसरामध्ये उमटवला आहे आणि एक चांगला सोज्वळ कार्यकर्ता म्हणून अल्पावधीत या संतोषने या परिसरामध्ये आपला कार्याचा ठसा उमटवलाय. कार्यकर्ता निष्ठावान कार्यकर्ता कसा असा कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणून आपल्याला या परिसरामध्ये संतोष गावड्यांचं उदाहरण देता येईल. अनेक वर्षापासून कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर निंबाळकरांच्या पासून ते आजपर्यंत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पर्यंत त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून एकनिष्ठ कुठल्याही प्रकारची निष्ठा ढळू न देता आजपर्यंत त्यांच्याबरोबर संतोष काम करत राहिला आणि त्या कार्याची दखल घेऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा संतोषच्या बाबतीत कुठलाही हात आकडता घेतला नाही, त्याला वेळोवेळी राजकीय ताकद दिली, सर्व प्रकारच्या अडचणी अडचणीला मदत केली आणि या भागात एक संतोषच्या रूपाने एक तरुण नेता.
माझा सहकारी चाळीसावा वाढदिवस करतोय आणि त्या एवढा भव्य एखाद्या आमदार खासदाराचा वाढदिवस एवढ्या पद्धतीने लोक या ठिकाणी येतात, याचा किती गर्व मला असावा हे मी शब्दात सांगू शकत नाही. आज हजारोच्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलेला आहे आणि असा भव्य दिव्य कार्यक्रम राजुरीच्या या पटांगणावर झालेला आहे. पटांगण बदलण्याचा शब्द माझ्या मित्राने दिला आणि तो मी झेललाय. निश्चितपणे या ठिकाणी तुमचा खेळाचं मैदान जसं संतोष बापू सांगेल त्या पद्धतीने करण्याचा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. दुधाच्या धंद्यामध्ये मला डॉक्टर आठवळे असतील, माझे अलगुडे असतील, संतोष बापू असतील, असे जुने काही सहकारी जे माझ्याबरोबर व्यवसाय म्हणून आहेत आणि माझे साथीदार, माझे खांब आपण म्हणतो ना की पिलर म्हणून ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं आणि ज्यांनी व्यवसायातून समाजकारणामध्ये आले, समाजकारणामधून राजकारणात आले आणि राजकारणात येऊन लोकांची सेवा केली, त्यापैकी एक संतोष बापूचं नाव मला प्रामुख्याने या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. माझ्या मित्राचा वाढदिवस आहे आणि अतिशय दिलदार मनाचा संतोषचा स्वभाव, त्याचबरोबर हळवा पण तितकाच, दोन शब्द कधी चिडले तर डोळ्यात खडकन पाणी येणारा असा माझा मित्र. या मित्राच्या बद्दल बोलावं तेवढं थोडं. प्रेम, अतिशय प्रेमळ स्वभावाचा आणि लवकरच या ठिकाणी पॉप्युलर, लोकमानसामध्ये पॉप्युलर झालेला. आता पॉप्युलरिटी कुणाची, श्रीमंती कशी मोजायची, तर श्रीमंती तुम्ही उपस्थिती हीच आमची श्रीमंती आहे आणि संतोषच्या पाठीमागे तुमची श्रीमंती उभा आहे आणि ऑटोमॅटिक ती श्रीमंती माझ्या भांडवलात मिसळती. त्यामुळे मी संतोषला मनापासून शुभेच्छा देतोय.
या भागाचा विकास करायचा आहे, या भागामध्ये नीरा देवघरचं पाणी आपल्याला पोच करायचं आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत म्हणून आपण नायकबोमवाडीचा प्रकल्प या ठिकाणी आणला. आता तालुक्याने आमदार निवडून दिलेले आहेत, तालुक्याने पूर्ण विश्वास ठेवलेला आहे. आता कुठं काय आपल्याला अडचणी सांगता येणार नाही. एम I D C पूर्ण करून या भागाचा उद्योग, या साठ गावाला उद्योग निर्माण करण्याची जबाबदारी तुम्हा आम्हाला व्यासपीठावरील माझ्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. मुद्दामून नायकबोमवाडीचे सर या ठिकाणी उपस्थित आहे. आंदरूडचा आमचा सोमनाथ या ठिकाणी अजगर उपस्थित आहे. कोपऱ्यापासून अगदी आसूपर्यंतची माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. या साठ गावामध्ये कोळखीपासून दुधेबावीपर्यंत या संपूर्ण पट्ट्याला पूर्ण औद्योगिक करून आणि पूर्ण हिरवागार करण्याचं स्वप्न या ठिकाणी आपण पाहिले. आणि निश्चितपणे फलटण तालुक्याने जबाबदारी दिली आणि ते सव्वा लाख लोकांनी झाकली मूठ सव्वा लाखाची, तशी आपली पण झाकली मूठ सव्वा लाखाची होती. सव्वा लाख लोकांनी मतदान करून तालुक्याचा आमदार निवडून दिलाय. मला या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मी आजच या ठिकाणी येतोय. निश्चितपणे या ठिकाणी या भागातली एम I D C पूर्ण करणं, या भागाच्या पाण्याचे प्रश्न सोडवणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आणि ते आम्ही पूर्ण पाडू. हा इथं होत असलेला हा हायवे, पंढरपूर हायवे या मोठ्या ताकदीने आपण या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. लवकर पुढच्या चार सहा महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन होईल आणि उद्घाटनानंतर या भागाचं दळणवळणाची साधनं सोपी होऊन जाणार आहेत आणि पंढरीला जाणारी ही वाट आपल्या सर्वांना चांगली भरभराटीचे दिवस आणेल अशी मला खात्री आहे. एम I D C चा व्याप पसरत पसरत त्या बांधावरून या बांधापर्यंत कसा आणता येईल आणि एम I D C च्या व्याप्ती ही बाराशे हेक्टरवरनं बारा हजार एकरावर कशी नेता येईल या पद्धतीचं कामकाज भविष्यात आपल्याला सर्वांना मिळून करायचंय. आपण तालुक्यामध्ये आज आपला जनता दरबार होता, हजारो लोकांच्या अडचणी त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला. ऐंशी टक्के लोकांच्या अडचणी जागेवर सुटल्या. अधिकारी या ठिकाणी काम करायला लागले, तलाठी काम करायला लागले, ग्रामसेवक काम करायला लागले आणि लोकांचे प्रश्न सुटायला लागले. याच्यापेक्षा वेगळा आनंद कुठला असू शकत नाही. नऊ वर्षाच्या पार्श्वभूमीवर संतोषचा वाढदिवस, जनता दरबारच्या माध्यमातून सुटणाऱ्या अडचणी असो आणि आमदार निवडून येण्याच्या आणि आनंद असो, या आनंदाचा महिना म्हणायला काय हरकत नाही. या आनंदाच्या पर्वामध्ये आपल्या सर्वांनाही मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि संतोषचे वडील विलास बापू यांनी यांचे कष्ट मला माहिती आहेत, पोरासाठी त्यांनी प्रचंड कष्ट केले. पाटलांचे कष्ट, त्यांच्या कुटुंबाची ताकद त्यांच्या पाठीमागे आहे, त्यांनाही दीर्घायुष्य लाभावं अशी मी प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि संतोषला मोठा भाऊ म्हणून अनेक आशीर्वाद त्याच्या पाठीमागे देतो. राजकीय आणि व्यावसायिक त्यांची भरभराटी हो. बारा हजार लिटरवरून आपण एक लाख लिटरचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवू. लागली तर आपली राजुरीला बारकी डेअरी ती वापराय घ्या आणि त्या ठिकाणी एक लाख लिटर दुधापर्यंत जाण्याचा उद्दिष्ट संतोष ठेवला पाहिजे. जे लागल ती ताकद देण्याचं सामर्थ्य परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे. काळजी करायचं नाही, मागं बघायचं नाही, पुढं चालत राहा. तुझ्याबरोबर आम्ही सर्व फलटण तालुका असणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.